नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 28 नोव्हेंबर. 28 नोव्हेंबरचे आपण 20 प्रश्न पाहतो दररोज. मित्रांनो, आपण चालू घडामोडी हा भाग दररोज 20 प्रश्न घेत असतो. ह्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांसाठी मदत व्हावी आणि मराठीमध्ये संपूर्णपणे चालू घडामोडी हा भाग आपण घेत असतो. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, आज कालचा प्रश्न होता, न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे कितवे मुख्य न्यायाधीश झाले आहेत? तर पाहायला गेलं तर ते 53वे मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. किती? 53वे आहेत. ठीक आहे, पुढे आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणी 2025 चे UK महिला ब्लिट्झ चॅम्पियनशिप जिंकली आहे? तर मित्र हो, आपण जर पाहायला गेलं तर बोधन शिवानंदन यांनी जिंकलेली आहे, महिलांची ब्लिट्झ चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. ठीक आहे, त्या भारतीय वंशाची ब्रिटिश बाल म्हणजे लहान मुलगी आहे बुद्धिबळपटू बोधना शिवानंदन हिने उत्कृष्ट कामगिरी करत युनायटेड किंगडम महिला ब्लिट्झ बुद्धिबळ अजिंक्यपद 2025 जिंकलेले आहे. नाव काय? बोधन शिवानंदन. लक्षात ठेवा, लहान मुलगी आहे मित्रांनो, लक्षात असू दे. पुढं दुसरा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या केंद्रीय अधिकारप्राप्त समितीने कोणत्या राज्यात नवीन व्याघ्र प्रकल्प तयार करण्याची शिफारस केली आहे? तर ती गोवा राज्यात शिफारस केलेली आहे. कोणत्या? गोवा राज्यात. गोवाचे राज्यपाल अशोक गजपती राजू, मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राजधानी पणजी. तर गोवा कधी स्थापन झाला? 57व्या घटनादुरुस्ती कायद्याने गोवा हे भारताचे 25वे राज्य बनले, जे 30 मे 1987 रोजी प्रभावी झाले. 100% सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले भारतातील पहिले राज्य गोवा. ठीक आहे, आणि पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य, 10व्या आयुर्वेद दिनाचे सेलिब्रेशन आणि भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र सुद्धा गोव्याने सुरू केलेलं आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, आपण पाहतोय ऑपरेशन पवन आहे ना, ऑपरेशन पवन कोणत्या देशात राबवण्यात आले ज्याच्या 1171 शहीद सैनिकांना भारतीय सैन्याने प्रथमच सन्मानित करण्याची घोषणा केली आहे? ठीक आहे, तर ती लक्षात असू दे, श्रीलंका देशाच्या सैनिकांना आपण काय करतोय, सैन्यांचे प्रथमच सन्मानित करण्याची घोषणा केलेली आहे. काय आहे पाहूया. ऑपरेशन पवन ही भारत श्रीलंका कराराचा एक भाग म्हणून 1987 मध्ये भारतीय सैन्याने श्रीलंकेत LTT म्हणजे Liberation Tigers of Tamil Eelam विरुद्ध एक लष्करी कारवाई केली होती. उद्दिष्ट श्रीलंकाच्या गृहयुद्धादरम्यान जाफना द्वीपकल्पावर नियंत्रण मिळवणे आणि LTTला निशस्त्र करणे या ऑपरेशनचे मुख्य उद्देश होते. पण हा कालावधी, ही कारवाई 1987 मध्ये सुरू झाली आणि LTTचे निशस्त्रीकरण करण्याच्या उद्देशाने करण्यात आली. सहभाग या कारवाईत भारतीय शांतता सेना सहभागी होती हे आपल्याला माहित असावं. म्हणून 1171 शहीद जवानांचा म्हणजे ते आपण कोणत्या श्रीलंका देशाचे आपण भारतीय सैन्याचे प्रथमच सन्मानित करीत आहे. चौथा प्रश्न, जागतिक बॉक्सिंगचे नवे अध्यक्ष कोण बनले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो गेनाडी है ना. उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 गेनाडी गोलोविकिन लक्षात ठेवा, हे जागतिक बॉक्सिंगचे अध्यक्ष झालेले आहेत. पाचवा प्रश्न, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांनी नववे गुरु श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या नावाने कोणत्या ठिकाणी जागतिक दर्जाचे विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर श्री अनंतपूर साहिब येथे त्यांनी घोषणा केलेली आहे. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान यांनी अलीकडे अनंतपूर साहिब येथे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या नावाने जागतिक दर्जाचे विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली. श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या 350व्या शहीद दिनानिमित्त श्री अनंतपूर साहिब येथे आयोजित कार्यक्रमात त्यांनी हे सांगितलेलं आहे. सहावा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान चौथा है ना ॲस्ट्रो इंडेक्स 2025 लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता? तर पाहायला गेलं बघा सिंपल आहे, ठीक आहे. AUS म्हणजे ऑस्ट्रेलिया, IND म्हणजे इंडिया, ठीक आहे. तर उत्तर काय ऑस्ट्रेलिया. मग इतर काही झाले 2025 मध्ये आणि पुढे होणार आहे काही आपण भारताशी संबंधित लष्करी सराव पाहूया. पहिला आहे सिलनेक्स भारत श्रीलंका नौदल आहे, उद्देश समुद्री सुरक्षा नेव्हल कॉर्पोरेशन वाढवणे. बोंगोसागर भारत बांगलादेश प्रकार नौदल सागरी आपत्ती व्यवस्थापन आणि किनारी सुरक्षा करणे. नेक्स्ट तिसरा युद्धाभ्यास भारत अमेरिका लष्करी उद्देश दहशतवाद विरुद्ध उच्च पर्वतीय युद्ध प्रशिक्षण. चौथा आहे सूर्यकिरण भारत नेपाळ प्रकार लष्करी सीमा सुरक्षा जंगल युद्ध प्रशिक्षण. पाचवा शक्ती सराव भारत फ्रान्स प्रकार सेना, दहशतवाद विरोधी कारवाई. वरुण सराव भारत फ्रान्स, प्रकार नौदल, उद्देश इंडो पॅसिफिक क्षेत्रातील सहकार्य. सातवा गरुड सराव भारत फ्रान्स, प्रकार वायुसेना, उद्देश संयुक्त लष्करी ऑपरेशन प्रशिक्षण. आणि भारत जपान सराव जे आहेत ते खाली बघूया. शून्य मैत्री लष्करी म्हणजे दोघांसोबत जे आहेत सराव ते पाहतोय आपण. ठीक आहे. भारत जपान शून्य मैत्री लष्करी दहशतवाद विरोधी कारवाई, धर्म गार्डियन धर्म संरक्षक लष्करी सराव, काउंटर टेरर ऑपरेशन आणि वीर गार्डियन वायुसेना सराव, एअर ऑपरेशन तांत्रिक क्षमता वाढवणे. आणि जिमेक्स हे सुद्धा पाहायला गेलं तर तो सुद्धा ह्याचाच आहे, भारत जपानचाच आहे, सागरी सामरिक कौशल्य वाढवणे. नेक्स्ट आहे इंदिरा, आता हा भारत रशियाचा आहे. ठीक आहे. त्रिसेवा आर्मी नेव्ही एअरफोर्स तिन्ही पण आहेत. सर्वसमावेशक संयुक्त ऑपरेशन मैत्री सराव भारत थायलंड लष्करी आणि काउंटर एमर्जन्सी सारखं एक आहे. 14वा आरोग्य सेतू अभ्यास, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य प्रतिसादाशी संबंधित संयुक्त सराव. मलबार सराव भारत अमेरिका जपान ऑस्ट्रेलिया नौदल प्रकार आहे. पूर्वी प्रचंड प्रहार अरुणाचल प्रदेश, भारताचा महत्त्वाचा अंतर्गत लष्करी सराव, पर्वतीय आणि सीमावर्ती भागातील युद्ध सज्जता. सी पॉवर 25 भारताचा नौदल सराव आहे, जहाजांची क्षमता आणि मरीन वॉरफेअर. झापड भारताचे मोठ्या प्रमाणात सैन्य सराव, राजस्थान आणि गुजरातच्या सीमावर्ती भागात इतर आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे सराव. जुलै वादळ रशिया मोठा वार्षिक युद्ध सराव. ब्राईट स्टार इजिप्तचा आहे, US व इतर देशांसह बहुराष्ट्रीय लष्करी सराव. टायगर क्लॉ बहुतेक अमेरिकन पॅसिफिक सराव. आणि दुसरा आहे उल्सी फ्रीडम शील्ड, अमेरिका दक्षिण कोरिया मोठ्या प्रमाणात संरक्षण सराव. ठीक आहे. नेक्स्ट आहे तावीज म्हणजे तलिस्मन सेबर असं आहे. अमेरिका ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव, समुद्री आणि स्थल युद्ध रणनीती. आणि खान क्विस्ट मंगोलिया प्रकार, मंगोलिया आणि प्रकार आहे बहुराष्ट्रीय शांती सेना सराव, UN लक्षात ठेवायचा ऑपरेशन प्रशिक्षणासाठी हा. मित्रांनो 2025 एकूण 24 सराव आहेत आपल्याकडे, सगळे एकदा वाचून घ्या जेणेकरून आपल्याला मदत होऊ शकते. सातवा प्रश्न, खालील कोणत्या राज्यात मंगसी बगवाल उत्सव साजरा केला जातो? मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे आपल्याला की कोठे हा उत्सव साजरा केला जातो. मित्रांनो असे काही उत्सव पेपरला येतात ते सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर तो उत्तराखंडामध्ये साजरा केला जातो. इतर राज्यातील काही आपण उत्सव पाहूया. हिमाचल प्रदेश रोलेन महोत्सव, झारखंड सरहुल महोत्सव, उत्तर प्रदेश मध्य प्रदेश उद्वम महोत्सव, ग्वाल्हेर मध्य प्रदेश, तेलंगणा समक्का सारक्का महोत्सव, बोनुलू उत्सव आणि बत्तुकम्मा उत्सव फुलांचा महोत्सव असतो. लडाखमध्ये जर्दाळू ब्लॉसम आणि हेमिस फेस्टिवल, हरियाणा गीता महोत्सव, मेघालयमध्ये चेरी ब्लॉसम फेस्टिवल, मणिपूरमध्ये चेरा ओबा महोत्सव, आणि शिराऊ लिली महोत्सव, योशांग महोत्सव, निगोल चाकोबा, कचाई लिंबू महोत्सव. आता जम्मू काश्मीरचे बघूया. हेरत महोत्सव मध्य प्रदेश, खजुराहो नृत्य महोत्सव केरळमध्ये, ओणाम तमिळनाडूमध्ये, पोंगाल बिहारमध्ये, सोनपूर जत्रा गुजरातमध्ये, मोढेरा नृत्य महोत्सव राजस्थान, पुष्कर मेळा जैसलमेर वाळवंट महोत्सव, बिकानेर उंट महोत्सव, छत्तीसगडमध्ये हरेली उत्सव, चेरचेरा उत्सव, अरुणाचल प्रदेश परशुराम कुंड मेळा, नागालँड नागा मिरची महोत्सव. मित्रांनो, सर्व राज्याचे ऑलमोस्ट उत्सव घेतलेले आहेत, आपल्याला माहीत असावं. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, गावी आणि युनिसेफने कोणत्या आजारासाठी लसांची उपलब्धता वाढवण्यासाठी करार केला आहे? तर ते मलेरियासाठी करार केलेला आहे. ऑप्शन नंबर 1 उत्तर काय मित्रांनो? मलेरिया. लक्षात ठेवा. मलेरिया R21 matrix M लसीचा पुरवठा वाढवण्यासाठी हा करार करण्यात आला आहे. नववा प्रश्न, भारताच्या महिला कबड्डी संघाने 2025चा कबड्डी विश्वचषक कोणाला हरवून जिंकलेला आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. भारताने कबड्डी जिंकलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि कोणाला हरवलेला आहे? चायनीज तैपेईला हरवलेला आहे, लक्षात ठेवा, भारत देशाने, आणि जिंकलेला आहे. पहिली महिला कबड्डी आपण जिंकलेली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं सेकंड टाइम आपण जिंकलेलो आहे 2025 मध्ये. ठीक आहे, आणि फर्स्ट टाइम आपण केव्हा जिंकलो? 2012 मध्ये आपण जिंकलेलो आहे, लक्षात ठेवा. दहावा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय दूध दिन कधी साजरा केला जातो? तर तो 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. भारतातील श्वेत क्रांतीजनक मानले जाणारे डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 26 नोव्हेंबर हा रोजी राष्ट्रीय दिन दूध साजरा केला जातो. 11वा, पहिल्या बायोमास प्लांटचे उद्घाटन रेवडी येथे कोणी केले आहे? तर प्रल्हाद जोशी हे जे नेते आहेत, केंद्रीय मंत्री, त्यांनी केलेलं आहे. 12वा, नई चेतना मोहीम कोठे राबवली जाते? तर उत्तर पाहायला गेलं तर ती नवी दिल्लीमध्ये राबवली जात आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 13वा, श्रीलंकेत झालेल्या ऑपरेशन पवनमधील जवानांना प्रथम श्रद्धांजली कोणी वाहिली आहे? भारतीय व्यक्ती पाहायला गेलं तर जनरल उपेंद्र त्रिवेदी यांनी वाहिलेली आहे. 14वा प्रश्न, हॅमर शस्त्र प्रणाली भारतात तयार करण्यासाठी बेलने कोणत्या कंपनीसोबत जेवी म्हणजे करार केला आहे? तर कोणत्या कंपनीसोबत करार केला आहे? तर उत्तर आहे सफरन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स सोबत करार केलेला आहे, लक्षात ठेवा.
पुढे 15वा, सर फॉर्मसचे सर्वाधिक डिजिटायझेशन कोणत्या राज्यात झालेले आहे? ठीक आहे, तर आपल्याला प्रश्न विचारलाय सर्वात जास्त गोव्यामध्ये झालेले आहे. ठीक आहे. नेक्स्ट 16वा, प्रंजाळी धुमाळ कोणत्या स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलेली आहे? तर उत्तर आहे डेफ ऑलिम्पिक्स, है ना. 25 मीटर एअर पिस्तूलमध्ये त्यांनी हे जिंकलेलं आहे सुवर्ण पदक. पुढे 17वा, टोकियो डेफ ऑलिम्पिकमध्ये भारताचे 15वे पदक कोणत्या खेळाडूने जिंकलेले आहे? तर उत्तर आहे अभिनव देसवाल यांनी जिंकलेले आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट 18वा, ओमानचा पहिला दळणवळण उपग्रह कोणता आहे? तर उत्तर आहे ओमानसॅट 1 हा ओमानचा पहिला दळणवळण उपग्रह आहे. नेक्स्ट 19, इंदूर ओपन स्क्वॅश 25 महिला विजेती कोण आहे? तर आपण पाहायला गेलं अनाहत सिंग या आहेत, लक्षात असू दे, अनाहत सिंग. 20वा, ठीक आहे, सफ्रन एअरक्राफ्ट इंजिन सर्व्हिस इंडियाची सुविधा कुठे उघडली आहे, कुठे सुरुवात केली आहे? तर ती हैदराबादमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. कुठे? हैदराबाद. आणि मित्र हो, आपल्या सर्वांसाठी आजचा प्रश्न, भारताचा पहिला सार्वभौम AI LLM कोणता, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.